भरधाव वेगात निघालेल्या दुचाकीने किराणा सामान घेऊन जात असताना अचानक पाठीमागून जोराची धडक दिली. या धडकेत आजोबाच्या अंगाला, डोक्याला, छातीला व हातापायाला जबर मार लागल्याने त्याचा मृत्यू झाला. या अपघाताची नोंद 18 ऑगस्ट 2025 रोजी मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली आहे. शिवानंद धर्मण्णा शिवशरण, वय 37, राहणार शिरनाळ, तालुका चडचण, जिल्हा विजयपूर यांनी याबाबत मंद्रुप पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की 15 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास लक्ष्मण कल्लप्पा हरिनाळ, वय 78, राहणार केरूर, तालुका चडचण, जिल्हा विजयपूर हे टाकळी चौकातून किराणा सामान घेऊन जुनी टाकळी येथे सर्व्हिस रस्त्याने जात असताना उड्डाणपुलाच्या बाजूला सोलापूरकडून येत असलेल्या दुचाकीस्वाराने पायी चालत निघालेल्या लक्ष्मण हरिनाळ यांना जोराची धडक देऊन गंभीर जखमी केले. उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर कोणतीही खबर न देता वाहन चालक पळून गेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेची नोंद मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक काशीद हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.